हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त, छान ना? मी पण मस्त आहे. आज खूप एक इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा पण असा विषय आपण घेणार आहोत. काल माझा भाचा मला विचारत होता, अगं मावशी, मला तर लग्न करायचं आहे, पण मी कुठल्या मुलीशी लग्न करू नकोस हे मला तू सांग, म्हणजे मला नीट समजते. हे बघा, बरीच लोक मला हल्ली अशी भेटतात जे करू नका म्हणा म्हणजे मला लगेच समजते. मी तर म्हणते पॉझिटिव्ह बोलावं म्हणून, पण अशी सुद्धा माणसं आहेत हे मला आता समजायला लागलंय. त्यामुळे त्याची रिक्वेस्ट होती, अश कुठल्या टाईपचे मुलींशी मी लग्न करू नये म्हणजे माझा संसार चांगला होणार नाही, त्यामुळे तेवढे ते मला टिप्स दे. तर म्हटलं ठीक आहे. मग विचार केला असं, आणि काही मुलांचा असं विचार असतील म्हणून मला वाटलेलं, मला भावलेल्या गोष्टी मी सांगणार आहे. पहिला पॉइंट, जी मुलगी तिला लग्न तुमच्याशी करायचं किंवा लग्न करायची इच्छा नाहीये, पण ती आई वडिलांचे प्रेशरसाठी, आई वडील फोर्स करतात म्हणून लग्न करतीये, अशा वेळी तुम्ही अशा मुलींशी बिलकुल लग्न करू नका. आधी तुम्ही एकमेकांशी बोलता तेव्हा अगदी मोकळेपणानं बोला, हां, आणि तिचे मनातनं तुम्हाला आला, ती बोलताना सांगेल, अहो मला खरी इच्छा नाही लग्न करायची, किंवा माझं कोणावर तर प्रेम आहे, माझे जात वेगळी आहे म्हणून बाबा माझं लग्न तुमच्याशी लावायला निघालेत, असं ती बोलली तर तुम्ही तिला तिला पण अगदी प्रेमानं सांगा, चालेल, ते अशा वेळी मी नकार देऊन टाकतो, म्हणजे तुझा प्र पण प्रॉब्लेम मिटतो असं म्हणा. आणि तिला इच्छा नसली की बिलकुल तुम्ही फोर्सिबली लग्न करू नका अशा मुलींशी. अहो, कित्येक वेळेला असं मीटिंग्समध्ये मुली सांगतात, मुलं सांगतात, त्यांना इच्छा नसली, त्यांचं कोणावर असला तर ते सांगतात आणि दुसरी बाजू नकार देतोय म्हणजे आपोआपच त्यांचे पथ्यावर पडते. हे मुलं हल्ली एकमेकांशी बोलून ठरवतात आणि असं करतात, म्हणून मी ही हिंट देतीये. त्यामुळे त्या मुलीची इच्छा लग्नासाठी नसली तर नाही, अशा मुलीशी लग्न करायचं नाही. का म्हणजे आयुष्यभर पुढे ती तिच्याही मनात असणार ना, हो मला कुठे तुमच्याशी लग्न करायचं होतं, आई वडिलांनी फोर्स केला म्हणून मी केले, म्हणून ती पण खुश राहणार नाहीये आणि तुम्हाला पण खुश ठेवणार नाही. हा झाला पहिला पॉइंट. आणि दुसरा पॉइंट, ती मुलगी आपले आईवडिलांशी आपल्या घरात कशी वागतीये हे बघा. सारखं आईवडिलांकडे लक्ष देत नाहीये, त्यांच्याशी भांडतीये, त्यांचं काही करत नाही, असं असलं तर त्या मुलीशी लग्न करू नका. का अहो, जी मुलगी तिच्या आईवडिलांना बघत नाही मग ती तुमच्या आईवडिलांना काय बघणार, त्यांचं काय करणार ती? त्यामुळे हा विचार तुम्ही करा. त्यामुळे लक्षपूर्वक बघा तिचं रिलेशन तिचे आईवडिलांशी, तिचे घरच्यांशी कसं आहे. हा झाला दुसरा पॉइंट. आता तिसरा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे. आता सुंदर मुलीशी लग्न करायला कोणालाही आवडते, चांगली गोष्ट आहे, सुंदरतेचं कौतुक आहे, पण मी सुंदर आहे म्हणून जिला घमेंड आहे आणि माझे मानान तू काहीच नाहीयेस असं जी मुलगी बोलत असते ते ती किती सुंदर असो बिलकुल लग्न करू नका. आणि हे बघा, सुंदरता, ब्युटी हे काही लाईफ लॉंग पुरणारी गोष्ट नाहीये. ती आयुष्यभर, अशी एक मुलगी मला माहीत आहे, खूप सुंदर आहे, खरंच खूप सुंदर आहे. तिचे मानान तिचा नवरा काळा सावळा आहे, मुलगा चांगला आहे मात्र तो पण, तरी ती कुठेही जाताना आपले नवऱ्याला बरोबर घेऊन जात नाही. तिला कमीपणाचं वाटते, आपला नवरा रंगाना माझ्यासारखा नाही, दिसायला देखणा नाही म्हणून. त्यामुळे आयुष्यभर असं तिला तिचे रूपाबद्दल घमेंड असली तर तर करू नका, नाही ते काही प्रॉब्लेम नाहीये. तिला स्वतःचे रूपाबद्दल अतिशय घमेंड असली, आणि असतात अशा मुली, अशी ती ला घमेंड असली ते ती कायम तुम्हाला खाली घालून बोलणार, आयुष्यभर तुमच्याशी व्यवस्थित वागणार नाही, कुठेही जाताना तुमच्या बरोबर येणार नाही. त्यामुळे हे आधी बोलण्यातनं तिला काय वाटते तिच्याबद्दल हे काढून घ्या, आणि घमेंडी असली रूपाबद्दल ते करू नका.
आणि नेक्स्ट, कित्येक वेळा काय होते माहिती आहे का, मुलीचं स्थळ खूप चांगलं, खूप रिच घरातली मुलगी, भरपूर आहे श्रीमंतांची, म्हणून काही मुलं लग्न करतात. आणि मग काय होते, आयुष्यभर ती आपले नवऱ्याला एका गुलामागत वागवतीये. त्यामुळे पूर्वीच्या काळी एक म्हण होती बघा, आपण मुलगी आणताना आपलेपेक्षा कमी, ज्यांची आर्थिक परिस्थिती आपल्या एवढी नाही त्यांच्याकडनं मुलगी आणावी आणि आपली मुलगी देताना आपलेपेक्षा जास्त श्रीमंतांचे घरी द्यावी. ही पूर्वीपासूनची म्हण आहे. त्यामुळे तुमच्यापेक्षा तिची आर्थिक परिस्थिती खूप वरची असली तरी ती तुम्हाला सारखं बोलत राहणार. भिकारी म्हणतात पोरी आपल्या नवऱ्याला, का त्याची आर्थिक परिस्थिती नाही म्हणून. ह्याच्याशिवाय तिला जास्त काही खर्च करायची सवय असली आणि तुम्ही ते खर्च एफोर्ड करत नसाल, तिला लागतात पन्नास हजाराचे ड्रेस, हां, साठ हजाराचा चष्मा किंवा फोन लाख दीड लाखाचा, हे तुम्ही एफोर्ड करू शकणार का? आणि नसला तर ती काय म्हणणार, मला घरी आई बाबा असं देत होते आणि तुम्हाला नाही, मला कुठला भिकाऱ्याला दिलेत, असं ती बोलू शकते. त्यामुळे ह्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. आणि नंतरची गोष्ट, हल्ली कसं मुली नोकरी करतात, आपण मुलांशी व्यवस्थित वागतो, तुम्हालाही मुलांना पण लेडी कलिग्स असतात, व्यवस्थित वागता, हे ठीक आहे, आपण मान्य करतो. पण जेव्हाही ती तुमच्याशी भेटतीये, बोलतीये, तेव्हा पर्टिक्युलर तिचे एखादा मेल कलीगशी ती कायम त्याचं कौतुक करत असली, तो बघ असं वागतो, तो बघ असा आहे, असं करत असली, तुमचं कंपॅरिझन ती ते पर्टिक्युलर तिचे मेल कलीग किंवा मित्राशी करत असली तरी हे स्थळ तुम्ही एव्हॉइड करा. आणि तिचे खर्चाचं करायचं काय पद्धत आहे हे जरासं तुम्ही लक्ष द्या, नाही ते कित्येक वेळा पुढे डायव्होर्स झालेले आहेत हे गोष्टीसाठी. का म्हणजे काय होते, ती फक्त खर्चच करत बसते, तिला काही सेव्हिंग करायचं पद्धतच नाहीये. किंवा लग्न होऊन आल्यावर दुसऱ्या दिवशी नवऱ्याला म्हणते तुझा पगार माझ्याकडे दे, मी खर्च करणार, मी काय खर्च करते तू मला विचारायचं नाही. अहो, संसार असे होत नाहीत. उद्या काही वेळ प्रसंगी आपल्याला पैसा लागतो, थोडाफार सेव्हिंग करावं लागते. त्यामुळे तिची सेव्हिंग करायची काय इच्छा आहे का फक्त ती स्पेंड थ्रिफ्ट आहे ह्याच्याबद्दल पण काळजी घ्या. आणि हल्ली म्हटलं मी, हल्ली फक्त मुलंच नाहीये, मुलीसुद्धा नशा करणाऱ्या आहेत, ड्रिंक्स घेणाऱ्या आहेत. आणि तुम्ही कधीच ड्रिंक्स घेत नाही, नशा करत नसलं तर हे कारणानं सुद्धा कितीतरी लग्न मोडलेली आहेत. हल्ली अगदी आय टीमध्ये मोठे मोठे पदावर मुली असतात, त्यामुळे इवन तुम्ही त्यांचे बायोडाटा दिलेला असतो, ते पण लिहिलेलं असते बघा सोशल ड्रिंकर म्हणून. त्यामुळे हे तुम्हाला पटते नाही ह्याच्यावर अवलंबून तुम्ही होकार द्यायचा का नकार द्यायचा हे ठरवा. मला तर वाटते तुम्ही बिलकुल हात लावत नाही कुठल्याच ड्रिंक्सला, नशेला, तर ती सोशल ड्रिंकर असली तरी अशा मुलीला तुम्ही नो म्हणायला पाहिजे. त्यामुळे मी माझे भाचेला सांगितल्या त्या गोष्टी मी आज व्हिडिओ केलेला आहे. का म्हणजे त्याच्यासारखे आणि काही मुलांना वाटत असेल, पण ह्या गोष्टी कित्येक वेळा ते त्यांचे आई वडिलांशी बोलू शकत नाहीये किंवा त्यांनाही तेवढा अनुभव नसतो. त्यामुळे मला वाटलं आणि कोणालाही ह्याची गरज असली तरी आपण हा व्हिडिओ बनवावा म्हणून. तुम्हाला आवडला किंवा असे टाईपमध्ये वेगळे तुम्हाला काही विषय हवे असले तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.